रामटेक लोकसभेच्या निकालानंतर प्रमुख 150 कार्यकर्त्यांसोबत चर्चा करण्याकरिता आणि आढावा घेण्याकरिता आज अनिल बोंडे यांनी Nagpur आत कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पुढच्या विधानसभेच्या निवडणुका संपूर्णतः सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जिंकण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग केलं जाणार, त्या विषयावर चर्चा करण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली.
रामटेक लोकसभेच्या निकालानंतर प्रमुख 150 कार्यकर्त्यांच्या सोबत, पदाधिकाऱ्यांच्या सोबत चर्चा करण्याकरता आणि आढावा घेण्याकरता मी आज इथे आलेलो आहे. आणि या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला आणि हा ठराव डॉक्टर राजीव पोद्दार यांनी मांडला आणि त्याला अनुमोदन अशोकजी धोटे आणि संध्या गोतमारे यांनी केलं. आणि त्यासोबतच विभिन्न विषयावर चर्चा करण्यात आली. विशेषतः निवडणुकीमध्ये जो पराभव 75,000 मतांनी झाला त्याचं सखोल विश्लेषण केलं जाणार आहे आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुका संपूर्णतः सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जिंकण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग केलं जाणार आहे, त्या विषयावर चर्चा करण्यात आली. आणि प्रत्येक बूथवर किमान 50 नवीन मतदार वाढवणे, यावेळेला मतदार याद्यामध्ये काही नावं वगळल्या गेलेली होती, काही बूथवर 1000पेक्षा जास्त नावं असल्यामुळे रात्री 9पर्यंत मतदान होत होतं आणि त्यामुळं काही लोकांनी मतदान न करणं पत्करलं आणि त्यामुळं बूथचं अ आणि ब विश्लेषण करणं, वर्गीकरण करणं आणि त्यासोबतच ज्यांचे नावं गळलेले आहे त्यांचे नावं अंतर्भूत करणं हा कार्यक्रमसुद्धा देण्यात आला. हा कार्यक्रम मंडल स्तरावरून बूथ स्तरापर्यंत केला जाणार आहे. त्यासोबतच जे पक्षाचे कार्यक्रम आहे, आज 23 जूनपासनं 6 जुलैपर्यंत श्यामाप्रसादजी मुखर्जी यांच्या बलिदानाच्या निमित्ताने संपूर्णतः हा पंधरवाडा हा लोकांपर्यंत जाऊन जनजागरण केलं जाणार आहे. त्यासोबतच वृक्षारोपण, एक पेड माँ के नाम हा सुद्धा कार्यक्रम राबवला जाणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही संघटनात्मकदृष्ट्या कार्यकर्त्यांकडून, प्रमुख कार्यकर्त्यांकडून सूचना मागवतो आहे, त्याप्रमाणेच शासनाच्या स्तरावर सुद्धा ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहे, लोकांच्या भावना आहे, तेही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि विशेषतः असं आढळून आलं की सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी असो किंवा संत्रा उत्पादक शेतकरी असो, यांना विभिन्न कारणामुळे मदत करणं अत्यावश्यक आहे. आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी निवडणुकीच्या काळामध्ये 4000 कोटी रुपयाची मदत करण्याचं आश्वासित केलेलं आहे आणि त्याप्रमाणे सुद्धा कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेतलेल्या आहे. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, युवकांसाठी, आदिवासी आणि मागासवर्गीयांसाठी सातत्यानं maharashtra सरकार आणि केंद्र सरकार योजना राबवत आहे. म्हणजे ती आधार योजना असो, शिष्यवृत्तीची योजना असो किंवा सारथी बार्टीच्या माध्यमातून राबवलेल्या योजना असो, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजे, यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांचं प्रबोधन करण्यात आलं. विशेष बाब म्हणजे या निवडणुकीच्या निकालानंतर हे दिसून आलं की काँग्रेसच्या डोक्यामध्ये ही यशाची हवा गेली आहे. म्हणजे डोक्यामध्ये मस्ती जाते असं जे आपण म्हणतो ते खरोखर त्या पद्धतीनं काँग्रेसवाले वागतात आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जिंकल्यानंतर माजत नाही आणि हारल्यानंतर लाजत नाही कोणाकडे जायला, परंतु काँग्रेसच्या डोक्यामध्ये मस्ती गेलेली आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वतःचे चिखलानी माखलेले पाय धुवून घेतले. तिकडे खासदार धानोरकर झाल्या झाल्या का तिथल्या कर्मचाऱ्यांना, वेकोलीच्या असो किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या असो, कर्मचाऱ्याला झोडपलं, अश्लील शिव्या दिल्या. आणि काल अमरावतीच्या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी तर कळसच केला. खरं म्हणजे महिला असल्यामुळं त्यांच्याबद्दल आम्ही सर्व महिलांच्याबद्दल जी सन्मानाची भावना ठेवतो त्या सन्मानाच्या भावनेने सर्वजण वागत असताना विक्षिप्तपणे बोलणे, आकांड तांडव करणे आणि सरकारी मालमत्ता असताना दादागिरी करून कुलूप तोडणे या सगळ्या गोष्टी केल्या. कशासाठी केल्या तर तुम्हाला सविस्तरपणे सांगणं आवश्यक आहे, कारण तिथे आदरणीय स्वर्गीय खासदार रासू गवई हे खासदार असताना त्यांच्या निधीमधून सब रजिस्ट्रार ऑफ मॅरेजेस इथे जे लग्नाचे जोडपे येतात त्यांच्यासाठी प्रतीक्षालय बांधल्या गेलं होतं. दोन खोल्या होत्या की तिथे नवरदेव नवरीला काही वेळपर्यंत थांबता येईल, जोपर्यंत नंबर लागायचा असतो तोपर्यंत. परंतु नंतरच्या काळामध्ये आनंदराव अडसूळ खासदार झाले आणि आनंदराव अडसूळांचं तिथे कार्यालय असावं म्हणून त्यांनी विनंती केली आणि त्यांना टेम्पररीली ते देण्यात आलं. तिथे त्यांचा PA बसायचा. आनंदराव अडसूळांनंतर नवनीत राणा खासदार झाल्या, तर नवनीत राणा खासदार झाल्या त्यांच्याकडे ते कार्यालय गेलं.
पण या दोन्ही वेळेला राज्यसभेमध्ये अमरावती जिल्ह्यामधून प्रतिनिधित्व कोणी करत नव्हतं. 2022मध्ये मी राज्यसभेमध्ये निवडून आल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि नवनीत राणांच्या कर्मचाऱ्यासोबत माझे कर्मचारीसुद्धा बसायचे आणि सगळ्यांच्या निवेदन स्वीकारायचे. आता बळवंतराव वानखडे निवडून आल्यानंतर यशोमती ठाकूर यांना आभाळाला दोन बोटं टेकले की काय असं वाटायला लागलं. इतका उन्माद आणि गर्व की त्यांनी अर्ज दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की दोन्ही खासदाराचा अर्ज आलेला आहे, दोन्ही खासदार ते वापरू शकतात, पण आम्हाला निर्णय घ्यायला वेळ द्या. आणि निर्णय घ्यायला वेळ द्या. पालकमंत्री आढावा घेत असताना यशोमती ठाकूर आल्या. शनिवारचा दिवस होता. आत्ताच्या आत्ता निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेत नाही कारण का मागासवर्गीय खासदार आहे. ताईंना सांगू इच्छितो की ती सीटच अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. खासदार होणार तो मागासवर्गीयच होणार, पण मागासवर्गीय खासदार असला म्हणजे तो नुसता मागासवर्गीयासाठी नसतो, संपूर्ण जनतेसाठी असतो. काही झालं म्हणजे मागासवर्गीय महिला असं म्हणायचं आणि सहानुभूती स्वतःकडे ओढून घ्यायची. आणि काल बळवंत वानखडेंना अक्षरशः असं हाताने घुमवलं, म्हणजे एवढ्या मोठ्या खासदाराला, माझ्याजवळ व्हिडिओ पण आहे, तुम्हाला पाठवतो, अक्षरशः घुमवलं आणि त्याला म्हटलं चल. म्हणजे एवढ्या मोठ्या खासदाराला अपमानास्पद वागणूक यशोमती ठाकूर यांनी दिली. खरं म्हणजे मी बळवंत वानखडेंनाही सांगू इच्छितो की बळवंता जागा हो, स्वाभिमानाचा धागा हो. कारण बळवंत वानखडे हे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या रिपाईमध्ये होते. रासू गवई नेतृत्व करत होते त्या रिपाईमध्ये होते. आणि रासू गवईंनी कधी काँग्रेसच्या समोर मान नाही तुकवली. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसच्या समोर मान नाही तुकवली आणि म्हणून काँग्रेसनी दोन वेळा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं. एवढंच नाही तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलावर राजीनामा दिला. म्हणजे महात्मा गांधींनी पुणे कराराला विरोध केला होता, पुणे कराराला विरोध बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता आणि महात्मा गांधीच्या विरोधात सुद्धा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर उभे ठाकले. शक्तिशाली असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकर उभे ठाकले. रासू गवई एवढे दिवस विधान परिषदेचे सभापती होते, पण काँग्रेसच्या समोर मान नाही झुकवली. आणि बळवंता की ही आमदार मागासवर्गीय खासदाराला, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये निवडून दिलेल्या खासदाराला स्टूलवर बसवते.
चल सोबत कुलूप फोडायला असं म्हणते. हा नुसता बळवंत वानखडेचा अपमान नाही आहे, हा अपमान सर्व मागासवर्गीय समाजाचा अपमान आहे, अमरावतीमधल्या सर्व जनतेचा अपमान आहे, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सगळ्या जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून हा उद्दामपणा, हा गर्व, हा उन्मत्तपणा हा काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्यात गेलेला आहे. आणि म्हणून जनता ठरवते की थोडंसं यश मिळालं तर एवढे उन्मत्त होतात की अमरावतीमध्ये त्यांच्या मिरवणुकीमध्ये बिभत्स हातवारे केल्या गेले. अमरावतीच्या जवळ असलेल्या चांदूर बाजारमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जाणाऱ्या महिलेला मारलं, तिच्या नवऱ्याला मारलं, चांदूर बाजार बंद करावा लागला. अरे कुठून आली ही मस्ती, कुठून येते ही मस्ती? एक वेळाच निवडून आले ना तरी बरं झालं की मोदीजीच प्रधानमंत्री झाले, आणि म्हणून नाही तर देशामध्ये यांनी तर नंगा नाच केला असता. आणि म्हणून ही मस्ती उतरवणार जनताच उतरवणार आणि भारतीय जनता पक्ष त्यांना विरोध करण्यासाठी, या काँग्रेसला विरोध करण्यासाठी सक्षम आहे. हेच आज इथे मी सांगितलं आणि हे आपल्यापुढे सांगतोय. संपूर्णतः जो भ्रम पसरवण्यात आला होता, विशेषतः संविधानाच्या बाबतीत, आणि संविधानाच्या बाबतीत जो सोशल मीडियावरून भ्रम पसरवण्यात आला होता, खरं जर पाहिलं तर हा जागतिक अनेक संघटनाचा हा प्रयत्न होता की मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होऊ नये, कारण भारत देश जे विकसित होण्याकडे मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विलक्षण वेगाने जातोय ते जगामधल्या अनेक लोकांना पटत नाही. आणि त्यामुळं सर्व इन्व्हेस्ट करून प्रॉक्सी वॉर करण्याचं काम या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात झालं आणि त्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं, असंतोष निर्माण करण्याचं मोठ्या प्रमाणात झालं. त्यामध्ये जाती जातीमध्ये गैरसमज असो किंवा संविधान खतरे में आहे सांगण्याचा गैरसमज असो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या करण्याच्या माध्यमातून जो 3% साधारणतः काही ठिकाणी आता काटोलमध्ये जर पाहिलं तर 5,000 मतांनी पाठीमागे आहे, त्यामध्ये नरखेड तालुका नंतर ग्रामीण भाग समोर आहे. आणि त्यामुळं हा सगळा जो इफेक्ट आहे हा सगळा इफेक्ट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बिलकुल दिसणार नाही. काँग्रेसला आलेली मस्ती ही लोकांना निश्चितपणे लक्षात आलेली आहे. कोणते लोक जनतेशी चांगल्या तऱ्हेने वागतात हे जनतेला माहीत आहे. भारतीय जनता पक्षाने जे विकासाचं आणि गरीब कल्याणाचा कार्यक्रम सातत्याने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने राबवला आहे तो लोकांच्या लक्षामध्ये आहे आणि त्यामुळं विधानसभेमध्ये आम्ही यशासाठी पूर्ण सहाय्य जागासाठी प्रयत्न करणार.
सहाही जागा जिंकू.
नाही, निश्चितपणे जे फीडबॅक आलेला आहे त्यामध्येही, कारण कोणताही कॅन्डिडेट वेळेवर दिला, वेळेवर आला तर कार्यकर्त्यालाच नाही तर जनतेलाही पचेल असं नाही. प्रत्येक वेळेला जनतेलाही गृहीत धरण्यात अर्थ राहत नाही, कारण कार्यकर्त्यांनी कितीही काम केलं, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ऊर फोडून जरी काम केलं तरी जनतेला जर का वेळेवर आलेला माणूस जर पसंत नसेल तर त्याला काही करता येत नाही. उलट भारतीय जनता पक्षामुळे म्हणजे 5 लाखाच्या वर मतं अशा विपरीत परिस्थितीमध्ये या कार्यकर्त्यांच्या मेहनतीने प्राप्त झालेली आहे आणि म्हणून या कार्यकर्त्यांचं कौतुकच करायला पाहिजे की म्हणजे जनतेला कन्व्हिन्स करण्यात थोडं 75,000 कमी असेल, परंतु रामटेकच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. संविधानाच्या संदर्भात संभ्रम निर्माण केलेला असताना सुद्धा लोकांपर्यंत ते पोहोचले आणि शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलेल्या योजना समजावून सांगितल्या, गरीब कल्याणाच्या योजना समजावून सांगितल्या आणि त्यामुळं 5 लाख किती हजार 33,000 मतं शिवसेनेच्या उमेदवाराला पडली.
33.